आज करू आपण आमलेट. आमलेटची तयारी केली. कांदा, टमाट, कांदा आणि मिरची बारीक करून घेतली. हे आपले दोन अंडे, मीठ आणि तेल. आता हे आपण अंडे फोडून घेऊ. याच्यात टाकायचे आपल्याला. हे त्याला मीठ टाकायचं आपल्याला. हे चांगलं ढवळून घेऊ. तवा तापत ठेवला आहे, त्याच्यात तेल टाकून घेऊ. अंडे आपलं चांगलं फेटले गेलेले. गॅस बारीकच ठेवायचं. चला, गॅस जोरात केला. चांगले फे फ्रेश करू. चला, आपण हे अंडे ना पलटी करू. मस्त छान झाले, मस्त गोल गोल. औच का बसला. अंड आमलेट तयार आहे आपलं. चला, आता प्लेटमध्ये आपलं अंड काढून घेऊ. गॅस बंद करू. चला तर मैत्रिणी, गरम गरम आमलेट खायला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा आमलेट कसं झालं. सगळ्यांना बाय बाय.